आज देशाच्या दृष्टीने देशातील शेतकरी, बागायतदार या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असलेलं हे युनिट आर सी एफ आणि या आर सी एफच्या कर्मचाऱ्यांचं अधिकृतपणे प्रतिनिधित्व करणारी आर सी एफ कर्मचारी सेना या सेनेचं सेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन आज आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. आणि खास वेळ काढून उद्धव साहेब या कार्यालयाच्या उद्घाटनाला आलेत, कारण त्यांच्याच हस्ते उद्घाटन करावं असं कर्मचारी सेनेच्या शंभर टक्के सदस्यांचं, सभासदांचं ते मत होतं आणि साहेबांनी सुद्धा ते मान्य केलं. मी उद्धव साहेबांचा मनापासून आभार मानतो. कार्याध्यक्ष माजी आमदार सन्माननीय विलास पोतनीस, आमचे सरचिटणीस डी जी परब, इतर सर्वच मान्यवर पदाधिकारी आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, आमचे आमदार प्रकाश फातर्पेकर, आमच्या नगरसेविका अंजिला अंजलीताई, इतर सर्वच मान्यवर पदाधिकारी, उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि बंधू भगिनींनो, साहेब आर सी एफ म्हटलं की देशाच्या देशातील सर्वच शेतकऱ्यांना आपली हक्काची असे एक कंपनी वाटते. म्हणजे त्यांच्या शेतीला, बागायतीला खऱ्या अर्थाने ऊर्जितावस्था जर प्राप्त करून द्यायची असेल तर ते आर सी एफवरच विश्वास ठेवतात आणि आर सी एफच्या माध्यमातून निर्माण केली जाणारी खतं, मग ते युरिया असेल, सुफला असेल, बाजारात सध्या बोगस खतांचा, बोगस बिबियांचा एवढा सुळसुळाट झालेला आहे, पण आर सी एफने मात्र आपला जो दर्जा राखला आहे, म्हणून जागतिक स्तरावर सुद्धा आर सी एफला एक चांगली अवॉर्ड मिळालेली आहेत. आणि हा आर सी एफचा दर्जा राखण्याचं काम आर सी एफचे अधिकारी जेवढे प्रामाणिकपणे प्रयत्न करतात तेवढीच आमची कर्मचारी सेना सुद्धा तेवढी त्यांना प्रतिसाद देते. कारण आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी ह्या आर सी एफमध्ये शिवसेना प्रणित ह्या युनियनचं बीज रोवलेलं आहे. उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली ते वाढत चाललेलं आहे आणि म्हणूनच ज्या ठिकाणी युनियन असते त्या युनियनने आपले पालनकर्ता जो असतो, आपल्याला पोशिंदा असतो, त्याच्या पोटावर कधी लात मारायची नाही, तर त्याला सहकार्य करून आपला व्यवसाय वाढवायचा असतो. बाळासाहेबांची शिकवण आजही उद्धव साहेबांची सुद्धा तीच शिकवण राहिलेली आहे. आणि त्यामुळे आर सी एफ सर्व देशवासियांना जेवढा अभिमान आहे तेवढाच आम्हाला सुद्धा आहे. परंतु मला माहिती आहे की आर सी एफची असलेली मालमत्ता, जमीन मोक्याच्या ठिकाणी, बाकी Mumbai च्या बाहेरच्या युनिटमध्ये, हे सगळ्या मालमत्तेवर ही मालमत्ता सरकारी आहे, आर सी एफ युनिटची आहे, पण ह्या मालमत्तेवर आता जुमलेबाज करणाऱ्या काही लोकांचं लक्ष गेलेलं आहे. म्हणजे तसं मागच्या दहा वर्षापासून चालूच आहे. आणि ह्या आर सी एफचं भलं करण्याच्या दृष्टीने नव्हे तर आर सी एफच्या जमिनी लाटण्याच्या अनुषंगाने ह्या आर सी एफचं खाजगीकरण करावं असा पोटशूळ काही जणांच्या पोटात उठला होता. पण त्यावेळेला सुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी मजबूतीने या आर सी एफ कर्मचाऱ्यांच्या बरोबर राहिले, आर सी एफ युनिटच्या बाजूने राहिले आणि आर सी एफचं खाजगीकरण होऊ दिलं नाही. आणि उद्धव साहेब पुनश्च आपल्याच शब्दात सांगतील, भविष्यामध्ये सुद्धा हा आर सी एफचा जो मानांकन मिळालेला जो मानांकन जे मिळालेलं आहे आणि आर सी एफचं जे श्रेष्ठत्व सिद्ध झालेलं आहे हे कायम ठेवायचं असेल तर आर सी एफची हे जी स्वतंत्रता आहे, आर सी एफचं अस्तित्व आहे, त्याला कोणीही धक्का लावणार नाही याची दक्षता कर्मचाऱ्यांच्या वतीने युनियन म्हणून आम्ही घेणार आहोत. एक पक्षप्रमुख म्हणून, ह्या युनियनचे पालक पालक म्हणून उद्धव साहेब सुद्धा घेतील. आपणही तेवढ्याच निर्धाराने आणि विश्वासाने राहा. आणि ज्या विश्वासाने मागची युनियनची निवडणूक मला आठवत आहे, अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे सगळे सत्ताधारी आणि मोठमोठे नेते या युनियनच्या विरोधात मैदानात उतरले होते. कर्मचाऱ्यांकडे जातीयवाद केला गेला होता, कर्मचाऱ्यांमध्ये प्रांतीयवाद केला गेला होता. परंतु साहेब त्यावेळेला सुद्धा ह्या भडकाऊ करणाऱ्या नेत्यांच्या भाषणाला किंवा आमिषाला बळी न पडता डीजीच्या माध्यमाखाली चालणार हे युनिट कायम ठेवण्याचं काम या कर्मचाऱ्यांनी केलं, त्याबद्दल खरोखरच तुमचं अभिनंदन म्हणजे आभार मानले पाहिजे. पण डीजी तुमचं सुद्धा कौतुक करायलाच पाहिजे आम्हाला. मी काय किंवा विलास पोटणीस साहेब काय, आम्ही कधीतरी इथे येतो, तुम्ही बोलवता त्यावेळेला, परंतु आमच्या अपरोक्षपणे बाळासाहेबांनी घालून दिलेली मार्गदर्शक तत्व आणि उद्धव साहेबांनी घालून दिलेला धडा हा कायम मनामध्ये ठेवून कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने, तसं आर सी एफ सुद्धा काही जणांना सोन्याची सोन्याची अंडी देणारी कोंबडी वाटते, पण त्याला अपवाद तुम्ही ठरलेला आहात डीजी. तुम्ही डीजींच्या माध्यम नेतृत्वाखाली काम करणारी आमची युनियनची कमिटी जी आहे ना, ही कर्मचारी आणि कंपनी ह्या दोघांच्या हितासाठी मध्यम माध्यम काम करते. म्हणून ह्या एवढ्या मोठ्या युनिटमध्ये काम करत असताना सुद्धा तुमच्या युनियनच्या पदाचं व्यापारीकरण तुम्ही डीजी केलेलं नाही आणि यातच तुमचं यश सामावलेलं आहे. त्यामुळे तुमच्यासारखा एक पदाधिकारी आमच्या या युनियनला मिळालेला आहे, त्याचा अभिमान आम्हाला आहे. आता रिटायरमेंटला तुम्हाला किती वर्ष राहिली मला माहिती नाही, झाली होती पण जोपर्यंत उद्धव साहेबांचा आदेश आहे तोपर्यंत डीजी तुम्हाला या युनियनमध्ये काम करावंच लागेल. आणि म्हणून तुमच्या सहित तुमच्या युनिटचं मी मनापासून कौतुक करतो, उद्धव साहेबांचं मनापासून आभार मानतो. आणि ह्या युनिटमध्ये अधिकारी आणि कर्मचारी ज्या एकोप्याने चालतायत, एक दिलाने चालतात, हा एकोपा, हा एक दिलसीपणा कायम राहो आणि आर सी एफ भगव्याची शान आणि मान ठरेल असं युनिट ठरो अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
Zee चोवीस तास.